ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदेवाडी जलजीवन पाणी योजनेच्या कामाची चौकशी करा, प्रहारचे पोपट माने यांचे जिल्हा परिषदेसमोर उपोषण. मिरज पूर्व भागातील शिंदेवाडी येथील जलजीवन पाणी पुरवठा योजनेच्या कामाच्या सखोल चौकशीसाठी प्रहारचे मिरज तालुकाध्यक्ष पोपट माने यांनी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. बुधवार दिनांक वीस रोजी त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस होता. पंचायत समितीसह जिल्हा परिषदेकडे पाणी योजनेच्या चौकशीसाठी निवेदन देऊनही चौकशी न झाल्याने उपोषणास बसण्याचा निर्णय पोपट माने यांनी घेतला आहे.
तक्रारीचं निवेदन जिल्हा परिषदला दिलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की शिंदेवाडी येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने योजनेचे काम अंदाजपत्रकानुसार नियमबाह्य केलं आहे. कामाची मुदत संपूनही दोन वेळा मुदत वाढवून घेण्यात आली आहे, तरीही काम अपूर्णच आहे. योजनेची कामे निकृष्ट झाल्याने पाणीपुरवठ्याचे अधिकारी चौकशीसाठी टाळाटाळ करत आहे. या कामावर देखरेख असणाऱ्या शाखा अभियंता व उपअभियंता यांनी ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा आरोप माने यांनी केला आहे. जोपर्यंत पाणी पुरवठा योजनेची चौकशी होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्यात येईल असं प्रहारचे पोपट माने यांनी सांगितले.
मी पोपट प्रल्हाद माने, शिंदेवाडी येथील पेयजल योजनेचे काम चालू आहे व सर्व काम एस्टिमेटप्रमाणे झालेलं नाही, म्हणून मी दीड महिन्यापूर्वी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती दोन्हीकडे अर्ज करून दीड आजपर्यंत कोणतीही चौकशी व नुसतं आश्वासन देण्यात आलेलं आहे. म्हणून मी उपोषण बसण्याचा निर्णय घेतलेला आहे व प्रशासनानं याची कुठ कोणतीही दखल घेतलेली नाही, म्हणून माझा आजचा दुसरा दिवस आहे. पेयजल योजनेचे अधिकारी ठेकेदाराशी पाठीशी घालून संगमताना कारभार त्यांचा चालू आहे. वारंवार आम्ही हे करून देखील कोणताही फ त्यांच्या फरक पडलेला नाही. तरी माझी उपोषण माझी काळजी उपोषणाची घेऊन व कठोरात कठोर ठेकेदार व शाखा अभियंता व उपअभियंता यांची चौकशी करण्यात यावी.
महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, सांगली.